हो, पास आलो हो, ह्या पोरगा बुलठा नेऊन ह्या मुंबईत टॅक्सी चालून राहिला रोजगारासाठी इथं या लागते विदर्भातल्या पुरायले आपल्या विदर्भात रोजगार उभे झाले पाहिजे हे महत्वाचं काम आपल्याला करायचं आहे आणि ह्या पुरगा इथं पहिले गाडी चालवत होता दुसऱ्या मालकाकडे आता स्वतःची गाडी घेतली टॅक्सी चालवते सेकंड हँड घेतली का नवीन घेतली रे गे? सेकंड घेतली आता नवीन घेतो ना अर्टी कायटी का घेतो काय कुठं मी गे राहतो नेरुळ मध्ये राहते आणि इकडे टॅक्सी चालवते आता मंत्रालयाच्या कॅन्टीन वर जेवण केलं बाहेर आलं तर त्यानं काच खाली करून कराय होय का म्हणे तर हो वा आम्हाला सोडून दे म्हणलं माहितीवर बसावडे लगेच त्यांनी विचारलं कुठचा आहे तर दोघं ते बुलढाण्याचा आहे कोणत्या गावचा आहे कोराळा बाजारचा आहे पण बैला कोराळा बाजारचा मोताळा तालुका मोला बुलढाणा मोताळा तालुका जिल्हा बुलढाणा जगण्यासाठी किती संघर्ष करा लागते गाव सोडून गावाच्या बाहेर पडल्याशिवाय जग समजत नाही ठीक आहे माणसं कळायची असल ठीक आहे तर जगाच्या पाठीवर फिरा लागते आणि पोटा पाण्यासाठी कुठेही बाहेर लागते आणि जग समजून घ्यायचं असेल तर थोडस घराच्या बाहेर पडा आणि घराच्या बाहेर लोक आपल्यासोबत कसे वागते कोण आपला फायदा घेते कोण आपल्या जवळचा आहे लोक कसे असतात ठीक आहे हे साऱ्या गोष्टी बाहेर निघाल्यानंतरच भेटते काम करणं महत्त्वाचं आहे ठीक आहे कोणतेही काम लहान नसते हे लक्षात ठेवा शेवटी भर पोट जगवण्यासाठी आयुष्यभर कमाई करावं लागते त्याच्यामुळे त्याचं काम महत्त्वाचं आहे काम कोणतंही असो, कामाची लाज नसाली पाहिजे